श्री बसवेश्वर ग्राहक बाजार. आमच्याकडे सर्व प्रकारचे उत्कृष्ट प्रतीचे निवडक किराणा माल व स्टेशनरी माल योग्य दरात मिळेल. ऑनलाईन व ऑफलाईन सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध. पत्ता: संख रोड, दरीबडची, संजय नगर. संपर्क: अप्पू चिकाटी. Mobile number 7620180775.
नमस्कार, मी ऋतुजा पारसे. संघर्ष न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुपुत्र जवान विनय भोजे यांना जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात वीरमरण. अवघ्या काही दिवसांमध्येच होणार होते निवृत्त. या घटनेची माहिती मिळताच गावावर पसरली शोककळा. कोल्हापूर जिल्ह्याच्या हातकणंगले तालुक्यातील तिळवणी गावचे रहिवासी असलेल्या जवान विनय भोजे हे जम्मू काश्मीरमध्ये सेवा बजावताना शहीद झाले. वयाच्या केवळ 37व्या वर्षी त्यांना वीरगती प्राप्त झाल्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. शहीद विनय भोजे हे सध्या जम्मू काश्मीर येथे सेवा बजावत होते. जम्मू काश्मीरमध्ये थंडीची तीव्र लाट आहे. तापमान 0 सेल्सिअस अंशाच्याही खाली आहे. अशा कठीण प्रतिकूल परिस्थितीमध्ये शहीद जवान विनय भोजे हे सीमेवर देशाचे संरक्षण करत होते. मात्र याच दरम्यान ऑक्सिजनची पातळी कमी झाली. त्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचे वीरमरण प्राप्त झाले. त्यांच्या जाण्याने हातकणंगले तालुक्यासह जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. विनय भोजे पाटील हे येत्या मार्च 2022ला सैन्य दलातून निवृत्त होणार होते, पण त्याआधीच काळाने त्यांच्यावर घाला घातला. त्यांच्या निधनाची माहिती कळताच भोजवाडी तिळवणी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. संघर्ष टीव्ही न्यूजचा हा
ओ हीर मेरी, तू हसती रहे तेरी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.